महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या सावळ्या विठुरायाचे दर्शन आता पंढरपूर शहरातील स्थानिक नागरिकांना सकाळी 6 ते 7 आणि संध्याकाळी 1 तास अशा दिवसातून दोन विशेष तासांमध्ये राखीव पद्धतीने देण्यात येणार आहे. तसेच 8 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या माघी यात्रेची तयारी देखील मंदिरे समितीने पूर्ण केली असून या काळात व्हीआयपी दर्शन पूर्ण बंद राहणार आहे व भाविकांना सुलभ दर्शन मिळणार आहे.
करायची व्यवस्था आत्ताच झालेली आहे. आत्तापर्यंत पंढरपूर येथील स्थानिक लोकांना सकाळी 6 ते 6:30पर्यंत आपण दर्शन देत होतो, पण इथून आज मंदिरे समितीनं 6 ते 7 असा एक तास सकाळी व सायंकाळी 10 ते 10:30 दर्शन देण्याची आज व्यवस्था केलेली आहे. कारण स्थानिकांचं सहकार्य मंदिरे समितीला अतिशय चांगल्या पद्धतीनं असतं. दुसरी गोष्ट, विकलांग असतील, वयोवृद्ध असतील, गरोदर स्त्रिया असतील, आंधळे असतील व नवीन लग्न झालेले जे जोडपे असतील, त्यांच्यासोबत ते दोघं आणि त्यांच्यासोबत इतर तीन यांना दर्शनाला सोडायसाठी व्यवस्था केली गेलेली आहे. त्या लोकांनी तुकाराम भवन येथे संपर्क साधून जाण्याची.